Bigg Boss मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये arbaaz patel हा बिग बॉसच्या घरात अक्षरशः धुमाकूळ घालतोय. कितीही नाही म्हटलं तरी तो हा सीझन चालवतो आहे. अरबाजला चॅलेंज देण्यासाठी आता या सीझनमध्ये कोल्हापूरचा रांगडा गडी sangram chaugule याने वाईल्ड कार्ड एंट्री घेतली आहे. अरबाजबद्दल आपल्याला बाहेरून अनेक बातम्या येत असतात, त्यापैकीच म्हणजे त्याच्या गर्लफ्रेंडबद्दलची बातमी. अरबाजचं हे बिंग बिग बॉसच्या घरात आता फुटलंय. यासोबतच अरबाज नेहमी स्वतःला मी अग्रेसिव्ह नाही असं म्हणत असतो, पण टास्कमध्ये तो अग्रेसिव्ह होतो आणि खूपच आत घुसतो आणि अग्रेसिव्हनेसमध्ये घरातल्या वस्तूंची तोडफोड आणि स्वतःलाही नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. अशाच एका टास्क दरम्यान त्याचं नाक तुटलं आणि त्याला चार दिवस शूटिंगमधून बाहेर राहावं लागलं. ही गोष्ट बिग बॉसच्या घरातली नाहीये तर splitsvillaमधली आहे. splitsvillaच्या एका टास्कमध्ये तो इतका अग्रेसिव्ह झाला की त्याचं एका टास्क दरम्यान नाक तुटलं आणि चार दिवस त्याला शूटिंगमधून बाहेर पडावं लागलं. सध्या घरामध्ये वैभव त्याचा चांगला मित्र आहे, त्याच्यामुळे दोघं कधी हातापायीवर आले नाहीत किंवा टास्कमध्येही एकमेकांविरुद्ध भिडले नाहीत. मात्र आता संग्राम आल्यानंतर हे दोघं आमनेसामने ताकदीचा वापर करू शकतात. संग्रामनं तर अरबाजला खुलं चॅलेंज केलं आहे. तर मग तुमचा संग्राम चौगुलेला पाठिंबा आहे की arbaaz patelला हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.